दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिर्डीला पायी यात्रा काढण्यात आली. सोनपेठ येथून गेल्या सात वर्षापासून शिर्डी पायी पालखीचे आयोजन ॲडव्होकेट दिलीपराव मोकाशे करतात. या पालखीची सुरुवात दिनांक पंचवीस रोजी परळी सोनपेठ रस्त्यावरील साईधाम येथे आरती करून झाली आहे. त्यानंतर शहरातील मुख्य बाजारपेठेतून साई रथाची भव्य शोभायात्रा काढून पालखी पुढे मार्गस्थ करण्यात आली. या शोभायात्रेत बाबासाहेब फले, सोनपेठ नगर परिषद सदस्य धनंजय देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक भागवत परांडे, रमाकांतराव जहागीरदार यांच्यासह शहरातील असंख्य तरुण सहभागी झाले होते. त्यानंतर मिरवणूक काढून दिंडीमध्ये पुढे मार्गस्थ करण्यात आली. सोनपेठ ते शिर्डी हे तीनशे किलोमीटर अंतर पार करण्यासाठी पालखीला बारा दिवसांचा कालावधी लागतो. त्या दरम्यान दिंडी मुदगलेश्वर, साई मंदिर, रेणापूर, छोटेवाडी, माऊली फाटा, सावरगाव, सिरसदेवी, सुकळी, घनवट, कुकाना, साईनाथ नगर, गोंदवणी येथे पालखीचा मुक्काम असतो. त्यावेळी साई भक्तांकडून पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या भक्तांसाठी जेवण व्यवस्था करण्यात येते. दिनांक पाच फेब्रुवारी रोजी पालखीचे शिर्डी येथे आगमन होऊन दर्शनानंतर सांगता करण्यात येते. या पायी दिंडीत Parbhani जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील शेकडो साई भक्त सहभागी होत असतात. यात युवकांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर दिसून येत होता. Parbhani हून रवींद्र देशमुख, Garja Maharashtra News.